सोलापूर शहराच्या मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दूषित पाण्यामुळे दोन शाळकरी मुलींचा मृत्यू झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे जिया मेहत्रे मेहत्रे ममता अशी मृतांची नावे आहेत आज दुपारी दो दोन वाजण्याच्या सुमारास ममता मेहत्रे या मुलीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्याआधी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत मुलींच्या कुटुंबियांची भेट घेतली यावेळी स्थानिकांनी प्रणिती शिंदे समोर तक्रारीचा प्रणिती शिंदे काय म्हणाल्या बघा सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे तुम्हाला आठवत आहे की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला कारण का पाईपलाईन कुजलेल्या आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे आयुक्त नाही आहेत त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहे कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाले नाहीत नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत ह्या गोष्टीचा मी निषेध करते मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे पण पर ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत साधं झोनमध्ये पण पैसे नाही आहेत आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतं आहे आता शास्त्रीनगर असेल जगजीवन राम झोपडपट्टी असेल पूर्व भाग असेल सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाड पाणी येत आहे जे येत आहे ते घाण पाणी येत आहे मिश्रित पाणी येत आहे आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत